जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala lifestyle मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज मी तुम्हाला आत्म्यासंदर्भात थोडीशी माहिती सांगणार आहे. खूप दिवसापासून माझे आत्मा मालिकचे व्हिडिओ तुम्हाला आलेलेच नाहीये, तर म्हटले चला आपण आत्मा मालिकच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मग मी तुम्हाला आज आत्म्या संदर्भात थोडीशी माहिती सांगते. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्मा म्हणजे काय या संदर्भातच मी तुमच्याशी आज थोडं बोलतीये. या जगात प्रत्येक जीवात प्रत्येक प्राण्यात आत्मा आहे. या जगात प्रत्येक जीवात प्रत्येक प्राण्यात आत्मा आहे. मानव हा सगळ्यात श्रेष्ठ आहे. मनुष्य सगळ्यात जास्त प्रेम कशावर करतो? मनुष्य सगळ्यात जास्त प्रेम हे आपल्या शरीरावर करतो. पण आपले शरीर हे वरचीवर शो आहे. हा शो कधी पण नष्ट होऊ शकतो. त्यामुळे सर्वात जास्त प्रेम तुम्ही शरीरावर न करता आत्म्यावर करा. म्हणून बाबा प्रत्येक भाविकाला वारंवार सांगत आहे की परमेश्वराचे ध्यान करा, चिंतन करा. त्यामुळे जास्तीत जास्त शरीरावर न प्रेम करता तुम्ही शरीरात असलेल्या आत्म्यावर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. आपला आत्मा अलग झाल्यावर शरीराला काहीच मोल राहणार नाही. जेव्हा आपली डेथ होते त्यावेळेस आपला आत्मा निघून गेल्यानंतर शरीराला काहीच महत्व नसते. त्यामुळे होता होईल तेवढे आत्मचिंतन तुम्ही आत्मचिंतन सर्वांनी करण्याचा प्रयत्न करा. सही मायने में कौन है इस संसार का मालिक? सही मायने में कौन है इस संसार का मालिक जिसमें हम अपना जीवन व्यतीत कर रहे हैं? कौन है इस संसार का मालिक जिसके लिए हम अपना जीवन व्यतीत कर रहे हैं? कोण मालिक है? आपला जगाचा मालिक आहे आत्मा. सर्व जगाचा मालिक कोण आहे? तो म्हणजे आत्मा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आत्म्यावर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत शरीराचा मालिक आहे. आत्मा हा शरीराचा मालिक आहे. जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंतच आपलं शरीर पण चालतं. आत्मा नसेल तर आपलं शरीर पण चालू शकत नाही. त्यामुळे बाबांनी प्रत्येक वाक्यात, प्रत्येक वाक्यामध्ये बाबांनी अर्थ सांगितलेला आहे आणि प्रत्येक भाविकाला आश्रमावर गेल्यावर बाबा सांगत आहे की तुम्ही ध्यान करा.
आत्म्यावर प्रेम करा, आत्म्यावर प्रेम करा आणि हृदयात परमेश्वराचे ध्यान करा, असे बाबा भाविकांना वारंवार सांगत आहे. त्यामुळे परंतु मानव हा आत्म्याला विसरून चाललेला आहे. मानव धकाधकीचे काळ, धावपळीचं जीवन, जॉब, मानव आत्म्याला विसरत चाललेला आहे. त्यामुळे बाबा वारंवार भाविकांना ध्यान करा, आत्म्यावर प्रेम करा असे सांगत आहे. या शरीराचा कार्यकाळ क्षणाचा आहे, तो कधी संपून जाईल त्याचा भरोसा नाही. त्यामुळे जेवढे तुम्ही परमेश्वराचे ध्यान कराल, चिंतन कराल, तेच तुमच्या बरोबर येणार आहे. म्हणून बाबा सांगतात, बाबा सद्गुरू जंगलीदास माऊली वारंवार भाविकांना सांगत आहे, आत्मा हा अमर आहे. अनंत काळापासून अनादी काळापर्यंत तो चालत आलेला आहे. आत्म्याला मरण नाही. शरीराला मरण आहे, आत्म्याला मरण नाही. आता तुम्ही मला विचारत असाल की आत्मा आत्मा नेमका आत्मा हा काय आहे आणि तो कोठे बसलेला आहे? त्यामुळं मी त्या संदर्भात थोडीशी बोलते तुमच्याशी. काय आहे आत्मा, कुठे बसला आहे? तुमच्यामध्ये, माझ्यामध्ये, सर्व जीवांमध्ये, सर्व प्राणी मात्रांमध्ये आत्मा बसलेला आहे. प्रत्येकाच्या शरीरात आत्मा आहे. पक्ष्यांमध्ये आत्मा आहे, प्राण्यांमध्ये आत्मा आहे, मानवामध्ये आत्मा आहे, सर्वांमध्ये आत्मा बसलेला आहे आणि तो आत्मा त्यातच परमेश्वर आहे. म्हणून आत्म्यावर जास्तीत जास्त प्रेम करण्याचा सर्वांनी प्रयत्न करा. प्रत्येक जीवात आत्मा आहे. आत्मा देवांचा देव कोण आहे? देवांचा देव पण आत्माच आहे. आत्मा आणि सगळ्या मनुष्यांमध्ये आत्मा आहे, प्राण्यांमध्ये आत्मा आहे. मानव शक्ती, मानव जन्माला येतो ती ऊर्जा, मानव जन्माला येतो ती ऊर्जा शक्ती म्हणजेच आत्मा. मानव जेव्हा जन्माला येतो ती ऊर्जा जी शक्ती आहे ती म्हणजेच आत्मा. धकाधकीच्या काळात माणूस नामस्मरण, ध्यान, परमेश्वराचे चिंतन विसरत चाललेलं आहे. सकाळी उठायचं, आवरायचं आणि आपल्या जॉबवरती जायचं, जॉबला जायचं आणि तिकडनं आल्यानंतर थोडंसं फ्रेश झाल्यानंतर परत जेवण करायचं, झोपायचं, परत दुसऱ्या दिवशी कामावर जायचं. असं माणसाचं दिनक्रम चालू झालेला आहे आणि धावपळ, मानवाची धावपळ जास्त वाढलेली आहे. त्यामुळे वारंवार बाबा आश्रमावर सांगतात की तुम्ही आत्म्यावर प्रेम करा, परमेश्वराचे ध्यान करा, चिंतन करा.
या नामस्मरणामुळे मानव नामस्मरण धकाधकीच्या काळामुळे मानव आत्म्याला विसरत चाललेला आहे. या जगात प्रत्येक जण कामात बिझी झालेला आहे, सर्व गोष्टी विसरत आहे. बाबा वारंवार भाविकांना सांगतात, ध्यान करा, ध्यानी बना. बाबा वारंवार भाविकांना सांगत आहे, ध्यान करा, ध्यानी बना. आणि आश्रमावर गेल्यावर बाबा आपल्याला पहिले काय बोलता? ध्यान करा. स्वतः सद्गुरू जंगलीदास माऊली आश्रमावर बाबा ध्यानाला बसलेले आहेत. स्वतः ध्यानाला बसून आपल्याला सांगत आहे आपली माऊली का तुम्ही परमेश्वराचे ध्यान करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाबा प्रत्येक भाविकाला सांगतात की तुम्ही जेवण केल्याशिवाय, प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. म्हणजे प्रत्येकाचा आत्मा तिथून भुकेला जाऊ नये असेच बाबांना वाटते. म्हणून जास्तीत जास्त भुकेल्याची भूक भागवा, आत्म्यावर प्रेम करा आणि परमेश्वराचे आपल्या हृदयात ध्यान करा, परमेश्वराचे चिंतन करा. मानव हा काम, क्रोध, मद, मत्सर भावना, लोभ, ईर्ष्या या भावनांना कोणी जन्म दिलेला आहे? तर मानवानेच जन्म दिलेला आहे. त्यामध्ये बघा, काम, क्रोध, मद, मत्सर, ईर्ष्या या भावनांना मानवाने जन्म दिलेला आहे. जात, धर्म, पंथ ही दिवार कोणी बनवलेली आहे? जात, धर्म, पंथ ही दिवार पण मानवानेच बनवलेली आहे. हे जे चालू आहे ते सर्व मानवानेच केलेलं आहे. ते का परमेश्वराने नाही ठरवलं का तुम्ही या जातीचे आहात का तुम्ही त्या जातीचे आहात, असे कोणी कोणी ठरवलेले नाही. हे तर फक्त हे कोणी ठरवलेले आहे? हे फक्त मानवानेच ठरवलेले आहे. अनेक ठिकाणी मानव फिरत आहे, मन दूर भटकत आहे. मानवाचे मन हे असे दूर दूर भटकत आहे. त्यामुळे बाबा सांगतात, माणसाचं मन नुसतं भटकत राहिलं, तुम्ही 5 मिनिटं सुद्धा परमेश्वराचे ध्यान केले नाही, चिंतन केले नाही, तर कसा तुम्हाला ईश्वर प्राप्त होणार ना? त्यासाठी तुम्ही परमेश्वराचे ध्यान करा, चिंतन करा आणि तुमच्या मनाला शांती पण कशी मिळेल, त्या जास्तीत जास्त तुम्ही 1 तास ध्यान करा. 1 तास तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास ध्यान करा. अर्धा तास तुम्हाला परमेश्वरासाठी वेळ नसेल तर एक 15 मिनिटं ध्यान करा. 15 मिनिटं तुमच्यासाठी वेळ, तुमच्याकडे वेळ नसेल तर एक 10 मिनिटं परमेश्वरासाठी द्या. 10 मिनिटंही तुमच्याकडे वेळ नसेल तर बाबा सांगतात, तुम्ही अरे 5 मिनिटं तरी परमेश्वराचे हृदयात नामस्मरण करा, ध्यान करा आणि नंतर तुमचा दिनक्रम चालू ठेवा. बघा तुमच्या जीवनात काय बदल होतो ते.
या धकाधकीच्या काळात मानव पण नाही, मानव या धकाधकीच्या काळात सर्व विसरत चाललेला आहे. त्यामुळे बाबा वारंवार जे जे भाविक आश्रमावर जातील त्यांना बाबा वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतात का तुम्ही परमेश्वराचे ध्यान करा, चिंतन करा आणि जास्तीत जास्त आत्म्यावर प्रेम करा. आत्मा हाच परमेश्वर आहे. म्हणून मी पण तुम्हाला आज कळकळीची विनंती करून सांगते, आत्मा हाच परमेश्वर आहे. त्यामुळे तुम्ही आत्म्यावर प्रेम करा आणि प्रत्येक जीव प्राणी या सृष्टीत जे जीव प्राणी आहेत त्यांच्या पण हृदयामध्ये आत्माचे, त्यांच्या शरीरात आत्माचे, त्यामुळे प्रत्येक आत्म्यात परमेश्वर आहे. म्हणून परमेश्वराचे ध्यान करा आणि चिंतन करा आणि सर्व प्राणी मात्रांवर पण प्रेम करण्याचा प्रयत्न करा, असे मी आज ह्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेले आहे. आणि सर्वांनी हो जास्त जेवढे जमेल तुम्हाला तेवढे परमेश्वराचे ध्यान करा आणि चिंतन करा आणि त्यानंतर बघा तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतो ते. असा हा माझा छोटासा आजचा व्हिडिओ होता आणि एक छोटीशी कळकळीची विनंती पण होती तुम्हा सर्वांना की आत्म्यावर प्रेम करा. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या हृदयात आत्मा बसलेला आहे. आत्मा हाच परमेश्वर आहे, म्हणून तुम्ही जास्तीत जास्त आत्म्यावर प्रेम करण्याचा प्रयत्न करा. असा हा आत्म्यासंदर्भातचा माझा एक छोटासा व्हिडिओ होता, तो तुम्हाला आवडला का मला कमेंट बॉक्समध्ये सांगत पण चला. आणि चला बाबांचा थोडासा जय जय जयकार पण करूया. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, सद्गुरुदेवा तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. चला तर मग कसा वाटला माझा हा आजचा छोटासा आत्म्यासंदर्भातचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है. कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है.